एकोणीसच्या पाढ्याची ट्रिक बघूया. पहिल्यांदा विषम संख्या लिहायच्या. एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणीस. नंतर झिरोपासून वनपर्यंत लिहायचं. झिरोपासून नाईनपर्यंत one, two, three, four, five, six, seven, eight, nine. झाला आपला एकोणीसचा पाढा तयार. एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस सक्का एकशे चौदा, एकोणीस सात एकशे तेहतीस, एकोणीस आठ एकशे बावन्न, एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर, एकोणीस दहा एकशे नव्वद. आहे की नाही सोपी?